दाखविले आनंद कंदा, तो उपकार न फिटे मज कदा, देवा परमानंदा तूच फेडी, देवा परमानंदा तूच फेडी. श्री पंचकृष्ण सेवा मंडळ द्वारा आयोजित चतुर्विध साधन वंदन धर्मप्रचार आणि धर्मप्रसार पदयात्रा या पदयात्रेचे सं संचालक परमपूज्य महंत श्री येळाकेळी येथील बाबाजी तसेच त्यांच्या त्यांना सोबत आपल्याला मार्गदर्शन करणारे परमपूज्य श्री महंत वर्धा निवासी आमचे शेवतकर बाबा आणि आताच आपल्याला ज्यांनी या स्थानाची माहिती करून दिली असे आमचे विश्वनाथ बाबा आणि या सर्व आमच्या इथे उपस्थित असलेल्या पदयात्रेमध्ये वर्धा आश्रमातील सर्व तपस्विनी आणि येळाकेळी येथील सर्व तपस्विनी उपस्थित आमच्या या पदयात्रेतील सर्व संत महंत आणि सद्भक्त आणि या परिसरातील सर्व ग्रामस्थ मंडळी, आपली सर्वांची उपस्थिती पाहून खरोखरच आपल्यासाठी एक टाळ्या नक्की आपल्याला वाजवायला पाहिजे. कारण की जोपर्यंत आपण काही ज्ञानार्जन करायचं आहे, तुमच्यात जर उत्साह दिसला नाही तर सांगणेवाले जे लोक आहेत जे
तिला पकडा ना, तिचा धरा ना.
तर ते तुम्हाला कशा पद्धतीने प्रबोधन करतील हा विचाराचा विषय आहे.
ए जा ना, आण ना गो, ए आण ना. ए तिला आण, ए तिला आण ना.
म्हणून सर्वप्रथम मी तुम्हाला फक्त श्री दत्तात्रय प्रभूंचा जयघोष करण्यासाठी सांगणार आहे.
चुप बस, उधर पोपट विचार.
म्हणा माझ्यासोबत, श्री दत्तात्रय महाराज की जय.
ताई, तिला घ्या ना थोडं, घ्या ना तिला, शांत बसवा ना.
कारण तुम्ही जर झोपले तर मग असं होणार की तुमचा जो अमूल्य वेळ जो आहे, जो मूल्यवान तुमचा वेळ आहे तो निघून जाईल आणि हा तुमच्या जीवनामध्ये परत येणार नाही.
दे रेखा ते ताईजवळ दे.
आणि असा जो हा योग आहे, हा योग जर तुमच्या जीवनातून चालला गेला तर इतकं मोठं तुम्ही पदयात्रेमध्ये आले आणि सर्व काही या गावकरी लोकांनी हा जो आटाटोपा केला आहे, याचं जे आहे आज आपण जेवण केलं, दोन दिवसांनी विसरून जाणार की आपल्या घरी कशाची भाजी होती.
या ताईचं नाव काय? अश्विनी ताई. पूर्ण करायचं?
आणि वर्षातून एकदाच आपल्याला काय आहे या ज्ञानार्जनाचा लाभ जो मिळतो आणि तो जर तुम्ही आपल्या आळसामध्ये आणि आपल्या बोलण्या चालण्यामध्ये जर गमावला तर तो तुम्हाला परत मिळणार नाही. आणि तो मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तटस्थ राहावं लागणार आहे. पण आमचा माईक तटस्थ नाही आहे, हा माईक खाली पडत आहे. त्यालाही वाटत असं एवढे पदयात्रे करू सर्व थकून आले आहे, तर आता आपण का करावं, खाली पडावं. असं करा ना, माझ्या हातामध्ये देऊन द्या ना काढून.